लोहगड मावळ प्रांतात बसलेला अभेद्य किल्ला म्हणजेच लोहगड. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवरून जी पहिल्यांदा लूट लुटून आणली होती ती ह्याच गडावरती ठेवली होती. परंतु या गडाचं दुर्दैव असं आहे की आत्ता आपण बघितलं तर ह्या गडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं एकही असं वास्तू नाही शिल्लक ठेवण्यात आलं.
नंदी महाराज महादेवाच्या समोरच. महादेवाचं मंदिर, दरवाजे दिसत आहेत, पागा.
हेच ते ठिकाण जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवरून आणलेला लूट खजिना ठेवण्यात आलं होतं, इतिहासकारांचं म्हणणं आहे.
आतमध्ये प्रवेश करूया. पाणी आहे,
हे ठिकाण आहे घोड्यांचे पागा म्हणजेच घोड्या ठेवण्याची जागा.
पुढे रूम आहेत इथे. हे बघा, खड्डे आहेत पाण्याचे. तो भरपूर मोठा रूम आहे. त्याच्यामध्ये सध्या गड किल्ल्याच्या संवर्धनाचं कामाचं साहित्य ठेवले. जस्ट महादेवाच्या मंदिराच्या समोरच आहे ही जागा. हे बरेच टुरिस्ट शिवप्रेमी मिस करून जात आहेत ही जागा. हे बघा घोड्यांची पागा, बरोबर ते चेंबर पाण्या पिण्याचे. बघा महादेवाचं मंदिराच्या जस्ट खालीच आहेत घोड्याची पागा. चड्ड्याची फुलं, चरड्याची आपला दगडी दगडी फुल आहे का तिकडे? काय पागा आहेत घोड्यांच्या ना. इथं पुढे एक चेंबर आहे मोठ्या प्रमाणात. हे पण भरपूर मोठं आहे. आता पाणी आणि माती असल्यामुळे आतमध्ये जाता येत नाही आपल्याला. हे पूर्ण खालपर्यंत आहे. हे च्या तीन ते चार फूट ही माती बसली ही तिशी ह्या दरवाजावरनं समजतंय बघा. चार फुटाचा दरवाजा हाईट दिसते, परंतु ती असेल कमीत कमी सात फूट, सहा ते सात फुटाचा दरवाजा असेल. तर तुम्ही अंदाज पकडून झाला किती फूट माती.
समोरच अजून एक मंदिर आहे बघा, इथं माहिती दिली नाही, पडलेलं आहे.
हे बघा मित्रांनो, मी का टायटल ठेवलंय लोहगड वाचवा. इथे तुम्ही बघा, संपूर्ण जाग्यावरती मजारी, कबरी आणि एक मशिदी. हे बघा तुम्ही इथं बघा, हे बघा इथे देखील कबर आहे आणि इथे खालती सुद्धा कोणाची तरी कबर आहे. आपण ती पण जाऊन कव्हर करूया.
जस्ट खाली एक मोठं तलाव आहे, भरपूर पाणी आहे त्याच्यामध्ये. शिवलिंगाच्या आकाराचं तलाव.
ह्या तलावाचं नाव सोला कोणी तलाव आहे. या तलावाला सोळा कोणे आहेत म्हणून या तलावाचं नाव सोळा कोणे असं ठेवण्यात आलं आहे.
आज रविवार असल्यामुळे भरपूर प्रमाणात टुरिस्ट आलेत. बघा तिथं पाणी काढत असतील. हे लाकडं फसवण्यासाठी खाचे आहेत, खालती दोरी टाकून पाणी खेचत असतील. ते लेख आहे बघा लिहिलेलं, परंतु त्याला साफ करण्याची गरज आहे. गडकिल्ल्याचे संवर्धन करणारे हा लेख पण साफ करू शकत नाही. किती दुर्दैव आपल्या महाराष्ट्राच्या महाराजांच्या गडकिल्ल्यांचे. किती वेळ लागेल, किती पैसे लागतील हा लेख साफ करण्यासाठी. लोहगड माकडबा किती सुंदर बसले, चार आहेत लोहगडच्या विंचूकडाच्या जस्ट.
ज्या दिवशी लोहगड आम्ही सहर करायला गेलो होतो त्या दिवशी मोठ्या प्रमाणात पाऊस पडलं होतं, म्हणून संपूर्ण थंडमय वातावरण होतं आणि विंचूकड्याचं प्रवेश देखील पावसाळी महिन्यामध्ये बहुतेक प्रवेश बंद असेल.
विंचूकडा प्रवेश बंद आहे विंचूकड्याला, बघू शकताय तुम्ही. परंतु सध्या तर दर्गा दिसते.
हे ठिकाण कबर किंवा दर्गा असू शकते.
औरंगजेबाने जेवढे महाराजांचे गडकिल्ले जिंकले सर्व किल्ल्यांवरती मजारी, मशिदी, मंदिरं तोडूनच बांधलेत. तर याचं पण काहीतरी इतिहास असेलच, पण तो आपल्याला माहीत नाही आहे सध्या. ही वास्तू महाराजांच्या वेळेस काय होती, त्यानंतर महाराजांच्या हातातनं गड गेला, त्यानंतर ही वास्तू बहुतेक उभारण्यात आल्यावी आली असावी.
तर मित्रांनो, गड किल्ल्यावरती फिरायला येत असेल तर आपले महाराजांचे गड किल्ले स्वच्छ ठेवा.
आपण बघा खाली उतरतोय म्हणून एक बॅग घेतली, त्याच्यामध्ये पूर्ण कचरा जमा करतोय.
हे बेट आहे बघ, हे टुरिस्ट येत आहेत, पूर्ण गड किल्ले घाण करून जातात. किती घाण आहे बघा, हे पण आहे.
जे कोणी गडांवरती कचरा करत असेल त्यांच्या रक्तामध्ये नक्कीच मुघलांचं रक्त वाहत असेल. जय शिवराय.